Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता तुम्ही क्लायमेट कसं झालेलं आहे, पूर्णपणे पावसाचं वातावरण, ढगाळ वातावरण आहे सगळीकडे. पूर्णपणे असं बघा ढग भरलेलं आहे, पूर्णपणे आभाळ ढगानं भरलेले आहे. खूप छान वाटतंय गावाकडं. मॉर्निंगला फिरायला जात असताना म्हटलं बाबा एखादा व्हिडिओ आज बनवूयात. आजचं व्हिडिओचं काय असं सब्जेक्ट घेऊन वगैरे केलेलं नाही आहे, पण हां काय गोष्टी मला सांगायचं आहेत की बाबा यूट्यूबला कसं काय आलो आम्ही आणि यूट्यूबचं आधी काय करत होतो आम्ही किंवा यूट्यूबचं यायचं कारण काय होता, असं काय गोष्टी मला आज सांगायचं आहे, तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. बाबा काहीतरी कारण पण असतंय ना की बाबा पण यूट्यूबला यायचं काय कारण होता आणि यूट्यूब ओपन करून किती दिवस झाले. यूट्यूब चॅनल ओपन करून किमान एक 2-2.5 महिने झालेले. आम्ही मूळ कोल्हापूरचे. भयंकर चिखल आहे, भयंकर चिखल आहे, खूप खूप. बघू शकता तुम्ही, चालायला पण येत नाही. हे बघू शकता खूपच. <laughs> आम्हाला परवा असं एक कमेंट आलेलं की बाबा शेती वगैरे बनवून व्हिडिओ टाकत जावा, म्हणजे शेतीवरचे व्हिडिओ टाकत असताना शेती करायलाच पाहिजे, शेती करूनच व्हिडिओ टाकायला पाहिजे, असं कमेंट करणाऱ्यांचं मत होत होतं. आम्ही पण एखादा व्हिडिओ बनवून त्यांना त्या गोष्टीचं उत्तर सांगितलेलं आहे की बाबा आपण शेती करूनच व्हिडिओ वगैरे टाकत असतो आम्ही, आणि जे इथपर्यंत आमचा प्रवास आहे किंवा अजून पुढे आहे ह्या सगळं शेतीवरच अवलंबून आहे, असं मी बरेच वेळा सांगितलेलं आहे. एखादा व्यक्ती शेती जर करत नसेल, मी काय म्हणतोय, एखादा व्यक्ती शेती करत नसेल तर त्याला शेतकरीचं गाणी किंवा शेतकरीचं ॲक्टिंग किंवा एक शेतकरीचं वेशभूषा करून जरा त्याला व्हिडिओ बनवायचा इच्छा होत असेल तर काय करायला पाहिजे? हां, आमच्या भारत देशाचा अन्नदाता ही शेतकरी आहे, बरोबर आहे. अभिमान आहे, ज्या गोष्टीचा अभिमान असतं त्या गोष्टी आपण सोशल मीडिया थ्रू जर सांगून प्रसार माध्यमातून आपल्याला जरा प्रसार त्या शेतकरी ब्रँडचा प्रमोट जर करायचं असेल, एखाद्या व्यक्ती जर त्या विषयाबद्दल जर बोलत असेल वारंवार तर काय वाईट आहे, मला असं म्हणायचं आहे.
मला एखादा आला, मला एखादा ही आली, काय म्हणतात त्याला, कमेंट आली की बाबा शेती बंद कर आणि नंतर व्हिडिओ बनव. हे बघ, मला तरी असं मला वाटतंय की हे असं म्हणणं चुकीचं आहे. शेती केल्यानंतरच शेतकरीचे व्हिडिओ बनवायला पाहिजे असं काय गोष्टी नाही आहे बाबा. आपल्याला व्हिडिओ, आमचे व्हिडिओ जे असतात, बनवतात, ते व्हिडिओ आमच्या भारतामध्ये पण बघतात, प्रांतमध्ये पण बघतात, बरेच राज्यामध्ये पण बघतात, पण भारताच्या बाहेर पण बघत असतात. त्या गोष्टीचं एखादा व्हिडिओ की आपल्या मी बनवू किंवा कुणी पण बनवू, एखादा व्हिडिओ स्वइच्छेनं जर बनवत असेल तर त्याला कुणी अडवू शकत नाही. माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय मत म्हणायचं आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे, मला कमेंटमध्ये कळवू शकता की बाबा शेती न करता शेतीचे व्हिडिओ टाकायचं असतं का नसतं, तुम्ही सांगू शकता. शेतकरीच फक्त शेतीचा व्हिडिओ टाकायचा का? हां, मी शेतकरी आहे, मीच प्रश्न करतो, कारण आम्हाला ह्या गोष्टीचा काय भेदभाव नाही की बाबा त्यांनी असं मला का सांगितलं, आम्हाला कमेंट का टाकले, ह्या गोष्टीचा मला राग नाही आहे. मला फक्त आणि फक्त ह्या गोष्टीची म्हणजे काय, ह्या गोष्टीची मला उलगड करायचं आहे. शेतकरी असेल तरच शेतीचे व्हिडिओ टाकायला पाहिजे असं का आहे का? मला आवडतं वैयक्तिक, मला शेतकरी हे ब्रँड आवडतं. मग शेतकरी संदर्भातला व्हिडिओ एखादा मी काढलो आणि ते टाकलं तर असं काय त्यामध्ये मोठं झाली? काय नसतंय तसं. हे बघ, प्रत्येक गोष्टीमध्ये थोडाफार इम्प्रुव्हमेंट पाहिजे. आवड असेल तर त्या गोष्टीमध्ये करायला पाहिजे. भले भले मोठ्या मोठ्या गव्हर्नमेंटच्या नोकरी किंवा मोठी मोठी ऑफिसर्स गरज पडल्यास स्वतःचा नोकरी राजीनामा करून शेती केलेली आहेत. मला वारंवार ह्याच गोष्टी सांगावं असं वाटतं. प्रत्येकाने व्हिडिओ वगैरे कमेंट वगैरे टाकत असतात, व्हिडिओला प्रतिसाद चांगला मिळत असतो, पण प्रत्येकाच्या व्हिडिओचा प्रतिसादच्या अनुसार, कमेंट अनुसार त्या त्या प्रभावामध्ये माणूस वाहून जातं, एवढं मात्र खरं आहे. हां, पण आता योग्य कोणता आहे, अयोग्य कोणता आहे, सोशल मीडिया एक चांगलं प्लॅटफॉर्म पण आहे आणि तेवढंच वाईट पण आहे. चांगल्यासाठी चांगलं आणि वाईटसाठी वाईट. चांगला एखादा आपण मुद्दा मांडलं किंवा चांगला एखादा गोष्टीचा आपण उलगड केलं किंवा चांगला एखादा प्रसार माध्यमातून किंवा यूट्यूब ह्या चॅनलमधनं किंवा सोशल मीडिया थ्रू एखादा चांगला संदेश एकांच्यापर्यंत जर जात असेल तर त्याला काय हरकत आहे करायला?
आता 2 महिने झालं मी चॅनल ओपन केलेलं आहे. ह्या आधी आम्हाला 2019, 15 वगैरे त्यावेळी आम्ही सगळ्या एज्युकेशन वगैरे घेत होतो. आम्ही त्यावेळी सोशल मीडियापासून थोडंफार बाहेर होतो. ज्यावेळी सोशल मीडिया ह्या गोष्टी कळाल्यानंतर त्यावेळी आमच्याकडं मोबाईल वगैरे वापरायलाच नव्हता. मग त्यावेळी आम्ही कसं टाकू शकतो? यूट्यूब 2005ला काहीतरी, 2005 असं I think, मला असं वाटतं की ते त्यावेळी काहीतरी पहिले व्हिडिओ टाकलं. 2012ला आमचं 12वी शाळा झाला. आमच्या आईबाबांनी त्यावेळी मोबाईल नव्हता आमच्याकडं, त्यावेळी आम्ही टाकलं नाही. त्यावेळी कॉम्प्युटरवर आम्ही एक तासाला 20 रुपये, 30 रुपये देऊन आम्ही कॉम्प्युटरला शिकणारे लोक. आमच्याकडे सोशल मीडियावर मोबाईल वगैरे नव्हता. त्यावेळी नोकिया मोबाईल होता. त्यावेळी नोकिया म्हणजे छोटा ते होता ना, 3110 मोबाईल होता त्यावेळी. त्या 3110 मोबाईलवरनं आम्ही मस्तपैकी फोन लावा, गेम खेळा, सापाचं गेम वगैरे खेळत होतो आम्ही. पण आता तेच दिवस राहिलेले नाहीत. आता थोडा शिक्षण वगैरे घेऊन, हां, काय गोष्टी आपल्याला पाहिजे, काय योग्य आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आता आपण व्हिडिओ टाकायचं, व्हिडिओ मनोरंजन करायची. पण मध्यंतर 2000 आमचं एज्युकेशन संपल्यानंतर थोडंफार जॉबमध्ये गुंतलं की बाबा आता जॉब करायला पाहिजे, शिक्षण घेतल्यानंतर म्हणजे त्या पद्धतीने जॉब घ्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सोशल मीडियाकडे यायचं राहिलं. तसं करत करत 2019 आला. 19 आल्यानंतर 2019मध्ये पण आमचं कसं झालं की, हां, कोविड आल्यानंतर आम्ही मेडिकलमध्ये, म्हणजे मेडिकल प्रॅक्टिशनर आहे आम्ही, म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला फक्त आणि फक्त व्हिडिओ बघायची, प्रत्येकांचा व्हिडिओ बघायचा. पण वेळाचा अपुरीमुळं किंवा वेळ मिळत नव्हता. 2-2.5 वर्ष झालं ह्या कोविडमुळं आम्हाला काय गोष्टी भेटलंच नाही आहेत, बघायला पण भेटत नव्हता. आणि महत्त्वाचं काय की 1-2 तास भेटणार, त्यावेळी आम्ही बरेच व्हिडिओ, सगळ्यांची व्हिडिओ आम्ही पाहिलेले आहे. टिकटॉक वगैरे व्हिडिओ, बरेच टिकटॉकचे व्हिडिओ आम्ही बघत होतो त्यावेळी. पण आत्ता सांगायचं म्हणजे काय मुद्दा की आता आम्ही पण यूट्यूबवर वगैरे आलेले आहे, बरेच आम्ही काय गोष्टी बघितलेल्या आहेत त्यामध्ये की बाबा खूप चांगलं उत्कृष्ट व्हिडिओ बनवणारे, ब्लॉगिंग बनवणारे बरेच व्हिडिओ आम्ही बघितलेले आहेत. 2-2.5 वर्ष झालं आम्ही प्रत्येकांचा व्हिडिओ फॉलो करतो, प्रत्येकांचा व्हिडिओ आम्ही बघत असतो यूट्यूबच्या माध्यमातून. आणि त्यामध्ये यूट्यूब असा एक वेबसाईट आहे, तिथं गुगल झाल्यानंतर गुगलच्या लेवलच म्हणा ते का नाही, गुगलच्या लेवलला माहिती मिळतं. कुठल्याही गोष्टीचं आपण सर्च केल्यानंतर त्या गोष्टीचं इन्फॉर्मेशन मिळतंय. हे लाख मोलाचं आहे मला तरी असं मला वाटतंय. खूप छान वाटतं. गावाकडं वगैरे आम्ही आल्यानंतर व्हिडिओ बनवतो. आम्ही गावाकडचं थोडंफार मागचा शक्यतो असून व्हिडिओ बनवत असताना मागचा बॅकग्राऊंड पण यायला पाहिजे, काय गोष्टी आम्हाला पण सांगायला पाहिजे. शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवत असतं, पण अजून पण थोडंफार कोविड आहे नाही, थोडंफार कोविड येते परत जाते. आलं की कामाचा लोड असतो, मग व्हिडिओ टाकायचा होत नाही. वहिनी पण मेडिकल प्रॅक्टिशनर आहेत, त्यांनी पण आरोग्य क्षेत्रामध्येच कामाला असतात. आम्ही मुंबईला असतो जॉबला. पण आता कोल्हापूरला आल्यानंतर एखादा व्हिडिओ बनवायची, मुंबईमध्ये पण आम्ही व्हिडिओ बनवत असतो, पण वेळाचा अपुरीमुळे व्हिडिओ वगैरे बनवायचं थोडंफार प्रमाण कमी. मला त्या गोष्टीचा वाईट वगैरे वाटलेलं नाही की बाबा एखादा व्यक्ती आम्हाला असं कमेंट करून शेतकरी आधी शेती कर, शेती केल्यानंतरच व्हिडिओ बनवायला पाहिजे, हे माझ्या अंदाजून सांगायचं म्हटलं तर चुकीचं आहे मला वाटायचं. शेतकरी झाल्यानंतर व्हिडिओ बनवायला पाहिजे असं नाही, शेती नसताना पण शेतीचा जर अभिमानी असेल तर त्यानं व्हिडिओ टाकू शकतो, व्हिडिओ बनवू शकतो, त्या गोष्टीचं त्यानं प्रसारमाध्यमात बोलू शकतोय किंवा त्या गोष्टीचं त्यांना अभिमानानं सांगू शकतोय की माझं राष्ट्र, माझा देश, माझं राहणारा गाव, माझं जिल्हा, राज्य, आम्ही शेतकरी ब्रँड आहोत म्हणून सांगू शकतात. आणि महत्त्वाचं काय की 2-2.5 महिन्यानंतर आम्हाला ह्या यूट्यूब चॅनलला खूपच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तर आमचं जेवणे ज्यांनी आमची फॅमिली मेंबर्स ज्यांनी ज्यांनी आहेत सगळ्यांना माझं मनापासून आभारी आहे मी की बाबा आपल्याला पण लवकरात लवकर तुम्ही सगळेजण प्रतिसाद दिला आणि आम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमचा प्रतिसाद असतंच, असंच तुमचा प्रतिसाद आमच्या व्हिडिओला तुमचं मिळू दे. आणि नवीन म्हणजे काय सांगायचं म्हणजे आता तुम्हाला, आता मी पावसात आहे काय, झाडाखाली उभारलेलं आहे गावाकडे आता पूर्णपणे खूपच पाऊस आहे गावाकडे इकडे. बघू शकता तुम्ही मागं मान्सूनचं आगमन आता झालेलं आहे, म्हणजे जून 6ला चालू होणारा पाऊस थोडाफार पुढं होऊन म्हणजे एक 2-4 दिवस झाला आता की बाबा पाऊस वगैरे सुरू झालेले आहेत. बघू शकता तुम्ही आता शेतकरी वगैरे सगळं आता आलेले आहेत. शेतीचा ब्रँड असतो, शेतकरी ही ब्रँड ही वेगळंच असतं. बघू शकता तुम्ही आता मॉर्निंगला आता त्यांनी काम सुरू केलेले आहेत. काय करणार आहे आज तुम्ही? सगळे व्हिडिओमध्ये येणार आहे.
होय.
आज काय काम करणार आहे?
आम्ही सोयाबीन टोकणार आहे.
हा, सोयाबीन टोकणार आहेत.
सोयाबीन
म्हणजे आता मान्सून आता सुरू झालंय, पावसाचं आता आगमन झालेलं आहे. आता गावाकडे सगळेजण आता सोयाबीन वगैरे टोकणार आहेत.
आज सकाळी किती वाजता सुरू करताय काम?
7ला.
7ला. बंद कधी करता?
6ला संध्याकाळी.
सोयाबीनचा पीक तुम्ही आता टोकल्यानंतर ते किती दिवसात उगवून येतो?
चौथ्या पाचव्या
दिवशी.
चौथ्या पाचव्या दिवशी येतंय. मग त्याचं पुढं काय असतं त्या झाल्यानंतर?
तिथं झाल्यानंतर मागलं औषध मारायचे.
हां हां मग सोयाबीनला आता दर काय आहे?
आता दर काय 6,000 ना.
6,000.
5.5.
5.5.
6, 6 धरा.
हां. ह्या तऱ्हेनं शेतकरी शेतामध्ये काम करत असतात. पाऊस असू दे, ऊन असू दे किंवा एखाद्या वेळी जेवण नसेल तरीही त्यांनी दिवसभर काम करत असतात आणि मेहनत करत असतात. भारताचं शान म्हणजे शेतकरी आहेत. आमच्या चॅनलला असाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.